तर नमस्कार पब्लिक, मी बरेच दिवस झाले शेती आलो नव्हतो, तर कारण रोज रोज सिल्लोडला काही इकडं तिकडं तेच काम असल्या कारणामुळं रोज काही शेती येणं होत नाही. तर आपण आज बऱ्याच दिवसानंतर शेताकडे आलोय. बघू आज आता आपण शेतात काय काय पेरलंय. तर तेवढ्यात आपले काकाश्री पण आलेली आणि जवळपास आता आमच्या शेतामध्ये पेरणी सगळं दिसतंय क्लिअर. पेरणीची तयारी सुरू झालेली आहे. आज काकाश्रींना मक्का लागवड करायची. बघू आपण काकाश्रीची पण आता बैलजोडी आलेलीच आहे. हे आपलं शेतचं फार्म हाऊस, तर हे आपल्या शेतातील नियोजन. हे हे बघा आता नवनाथ आणि वेदान हे साबरीवाल्या वावरात, म्हणजे आमच्याकडचं एक ते टोकन नाव टोकन नाव असतं, तर ते खत टाकून आलेलेच आहे. तर बघू आपण आता मिनिटात मक्का लागवडीची तयारी होणार आहे. तर आता ते मक्काला लावण्यासाठी सुरुवात करताय. बघू आपण जाऊन. नवनाथला लागत होतो यायचे कोण वक्कर, पण बघू आता का काकाच रिंग घेतला आपल्याला झापून.
अरे दादा मला बाबा सांगून पुन्हा चाल रे बापा.
हा वदान नांद करते काय यावंच लागतं. आज पाच थायला लावणे, उद्या दहा लावणे.
कोणत्या लावणार असलं कमेंट मध्ये सांगा.
有人，
बाकर नाही बाकर नाही मग काय आहे. पहा काकाला बाकरीत भेव वाटताना काही क्षण.
अरे बाबा.
गेला ब्लॉक डायरेक्ट आता.
असा हा नाददार परिसर
अरे चला तुम्ही पटकन मामू.
नवनाथचाच फार्मलुक फार्मलुक म्हणता नवनाथला काय क्वालिटी येते फार्मलुक मध्ये.
नाही रे बाबा.
टोकन मशीन जी भरपूर ताटा ताटा तुटन तालंबल म्हणजे उपलब्ध झाले नाही अजून.
बाबान गेला असेल ना. नाही आणले. कोण आणता?
तर चला आपण आपली जवळपास आमच्या राळामध्ये आमची पहिली पेरणी झालेली आहे. सरकी जवळपास आपली उगून आली असं, तर बघू सरकी उगून येईल का. काय करा भाऊ, लय अवघड आहे शेतात, आपण तर काही येत नाही. जर घरच्यान जर व्हिडिओ पाहिला तो म्हणून तू बस एवढंच करा म्हणून. और बाप गिर काय गिर काय बर वाचलो वाचलो. फक्त भेव एवढंच वाटतंय की बांधाऱ्यांना मोठा लाट सरपाळना भेटाव, म्हणजे त्याचं दर्शन झालं म्हणजे मी पुन्हा मग महिनाभर शेतात येत नाही. तर पाहू आपण आता पेरणी कशा प्रकारे झाली. चार चार पानावर आता आपली सरकी आलेली आहे. तर खरंच तुरीचं ताज बी आहे, तुरीच्या शेंगा खायला काम आहे. तर मला असं वाटतं तर इथं कुठं काकडीचा येल सुद्धा लावलाच असेल, कारण पोळा जवळजवळ आला की बैल धुण्यासाठी आणि काकड्या खाण्यासाठी हा आनंद म्हणजे शेतातच येतो. आणि शेतात मी म्हणजे जास्त मला उत्सुकता असते ती म्हणजे पोळा. लवकर जेवढा लवकर पोळा येईल, पोळ्यापासून जो आनंद सुरू होतो तो आनंद हा वर्षभरात हा कुठंच येत नसतो. कारण शेतकऱ्याच्या पोरासाठी म्हणजे पोळ्याचा जो आनंद असतो, बैल पोळा, हाच आनंद खास असतो. तर आपण आता जवळपास आमच्याकडे बऱ्यापैकी पाणी झालेला होता आणि आज कोरडावा आहे. तर हिरीला किती पाणी आलंय बा बैल धुण्यासाठी. <laughs> तर आमच्याकडे अजून तर नाला बेडी हिरीत किती पाणी. तर चला हिर बघू आता.
तर मला तर वाटतं विहिरीत अजून ते एवढं पाणी आलेलं नाहीये, तरी अजून बघ आपण बघू. स्टार्टर फिस गेल्या वर्षी इथंच एक मोठलाट सरपाड मला आढळलं होतं, गावठी भाषात सरपाड. तर विहिरीत एवढं पाणी आहे. तर साधारणतः दोन तीन दिवस झाले मोटर चालू असल्या कारणामुळे विहिरीत की जास्त पाणी राहिलं नाही. आणि हे गावातली पाईपलाईन आहे, ही हिर बारास काम करती. आणि आता जवळपास पहिले या चाडीवर मशीन राहायचं, आता मशीन गायब, मोटर. हो तर काकाश्री आपल्याला काही क्षण बार बार आवाज देताना. तर वैद्यांचं म्हणणं होतं बा गणेश ब्लॉगर आमची बाकार सुद्धा आज तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचतं करा. <laughs> वदांचे हे बखार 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 म्हणजे एक लॉयलिटी त्यांच्यासाठी ते फार्म हाऊस. तर ते आता वक्र रुमणे. <laughs> अरे हा शेतचा जो आनंद असतो हा आनंद घेण्यासाठी म्हणजे शेतकऱ्याच्या घरातच जन्म घ्यावा लागतो. तुम्हाला सोपं वाटलं काय? नांद करती बैलाला डायरेक्ट पिवळी धमक टाकी ठेवले, रोज भरून ठेवते ते, पण काम पण तसंच असतं. आता संध्याकाळी डायरेक्ट एक कप चहा घेतला, जेवणाच्या आधी डायरेक्ट झोप लागण्याचा प्रयत्न असता संध्याकाळी. आता दिवसभर <laughs> दिवसभर म्हणजे हा इथून आनंद येणार आहे, इथून आनंदाच्या पलीकडे आनंद भेटतो त्यांना. आता ते दिवसभर त्यांच्या प्रेरणा पेरणं प्रे प्रे पे, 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 पेरणं चालू रे पेरणी. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, करूया स्टॉपिटेच. हे वर्षभराचं पाईपलाईन फुटली, औषधाचे डबे डुबे, शेणाचे टोपले टापले, हे वर्षभराचं भंगार शेतकऱ्याकडे जमा होत असतं. तर आताही कधी इकलं तर संध्याकाळच्या पार्टीचं नियोजन सहज होतं. <laughs> पण आता कसं आहे, पार्टी बिल्टी सध्या चालत नाही, हे नियोजन सध्या बंद केले आम्ही. सत हा हे बा शेती डायरेक्ट बाजी सुद्धा नियोजन आहे, जर जास्तच टाइम झाला तर रिलॅक्स. तर चला आपल्याला आता वरल्या वावरात जायचं आहे, साबरीवाल्या वावरात. तर जाऊ आपण वर आणि कशा प्रकारे आज प्रकारे नाही ते करावंच लागणार आहे. मक्का पेरणी ती, पण ते पाणी जरा वातावरण ऊस बिझनेस करू राहिलं, पण तरी काकाचे सक्षम मक्का लावण्यासाठी सगळ्यात मोठा रिक्षा घेतलेला आहे.
मराठी
आता गेला नट ताट, आता डायरेक्ट गर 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 पाच एकर काकाची मक्का इकडे तिकडे लावण्यात आज संपन्न. आज बैलगाडी आणण्याचा आनंद आपण थोडासा घेऊन पाहणार आहे. लय दिवस झाले बैलगाडी आणली नाही, तर बघ.